तर आज आम्ही चाललोत मोहटा देवीच्या दर्शनाला. आम्ही गाडीत ही पिकअप करेल होती, पण पिकअप पका आदळात आणि पोराय नव्हते तेवढे, त्याच्यामुळे केली मग आम्ही ही बॉयलर. बॉयलर आहे आपले मित्राचे मित्राचीच होती. मित्राचा मित्र म्हणजे आपलाच मित्र. घरीवरून डळायच्या आणि मग गाडी बिडी पुजली आणि नारळ फोडला. गडी नारळ फोडायचा टाकून ती दगडच फोडी. गड्या नाही आवडे नारळ आपटला पार ते दगडीचा भोगा केलता. डळालोत मग घरीवरून सगळं जण एकदम निवांत बसेल होत आपले मित्राच्या बॉयलर मध्ये. आलोत मग मंदिरात जवळजवळ. ते पुढे आडवी पट्टीत लाईट लागेल दिसत, तिकडे आहे मंदिर, आपल्याला तिकडे जायचंय. तर हॅलो गाईज, आलो आम्ही मोठा देवीला, चाललो आता वर. एवढं मागा संध्या काय काय अजून मागून येऊ राहिला बरंच जण, नऊ दहा जण, पण आता सध्या आम्ही चौघ पाच जण चालू पुढं. त्या पुढे देखा एक जण उदाळ चाललाय आमचा जोडीदार, दिसत का? तर चाललो आम्ही या इकडं वर वर. कलवा ओटा कर ना अशी दोन <laughs> बस. होय तसा नाही. यो आमचा कलवा देखा, यो गोरा दिसायला लागलाय आजकाल तो कलवा. तर काय चाललो आम्ही हे मग काय कसं नाही ते पुढं ते तेवढं ना. हॅलो मालेल का बनवता पण ब्लॉग नार आशुबाई कोण ट्रेनिंग घ्यायला लागते दोन चार किलो. आशुबाई दोन चार किलो ट्रेनिंग दे माले. ऐ थांब, याचा फोटो काढायचा आता, याचा ये बुवाचा. चाललो आता मंदिरात. यो आपला कलवा बाई, हे आपला गोलू बाई, सगळ्याजण चाललो आता. <clears throat> काय मगाच आहे तिकडं. येथे नारळ प करावे अर्पण. थोडा कमी शिकेला आणि त्याच्यामुळे थोडा लवकर वाचता नाही नेत. तर इकडं प्रथमेशचा घर काय प्रथम उपचार केंद्र. इकडं आपल्याला स्कॅन करता का ह्याच्यात. तर आलो आम्ही मंदिरात. इकडं पाण्याचे पिणे हे इथून इकडून आपलं जायला बंद आहे का काय अजून र? चला आपला गोलूबाई पक्का हात जोडून चाललाय. पुजारी आहे आमचा पुजारी हो इकडं. आमचा पुजारी चाललाय पाया पडत.
मध्ये
वर जाय बंद होता म्हणून या घडीवर कसं बसलं.
जेवायला
जेवण भात बुंदी भात काही लापशी जिलाबी
अंदाज लेखाच का राजा मला.
नको. देख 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 किती टेन्शन मध्ये आहे, तिची आठवण येते आता.
पक्की आठवण येऊ राहिले कोणाची येते. रडू राहिलाय पार. डोळं पुस ना तेवढं मग. केसा नाही झटकाय सांगली, डोळं पुसाय सांगलं. आलोच मग मंदिरात, दर्शन बिर्शन घेतला आणि चाललो आता खाली उतरून. हॅलो गाईज, चाललो आता, दर्शन बिर्शन घेतलंय, आता खाली चाललो. हा हा दिसता कलवा आपला आपला कलवा ये ना, तो आपलाय म्हणले या गेस लागल.
आम्हाला घे ना.
लय दिवसात आपला जानी भेटलाय देखा. गळ्याचा कलर उडलाय पार. आवडा उन्हात काम करे काय.
तुम्ही ते
ये टल्लिया गाड्यांचं येडं चाळ काय सुचत सुटत नाही आय. होय डसल बरा का डसल बरा. तर मोठा देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही आलो कानिफनाथाच्या मंदिरा. तिडवा येईपर्यंत पार पाड झालं, तिने उजेडला तर सगळे हो. चालत मग आपलं गडीवर. वर येऊन कानिफनाथांचं दर्शन घेतलं आणि आलोच मग खाली. खाली येऊन काय झालं ते देखा मग. होय वा, अरे वा, गडी गाडी उड्या मारे तर. होय गाडी पाडली, गाडी पाडली वांद्रा. वांदरा काय एवढा कारस्थानी होता काय, सारखा लोकांची गाड्यांवरून उड्या मारी. नंतर आला तर आम्ही चहा प्याव तिकडं. गाड्या ये चहा प्यायला. ए, कालवा त्याला सांग ना चहा प्याय. तर चहा बिया प्यायला आणि आम्ही ढळालो तिकडून पुढच्या लोकेशनवर जाण्यासाठी. पुढे आपल्याला जायचं होतं शनी शिंगणापूरला. आलोच मग शनी शिंगणापूरला.
आम्ही चाललो याची वाट्या घेऊन.
आम्ही चाललो देवळात, या अशा वाट्या घेऊन चाललो. एवढं आम फक्त फुल फुल घेतलंय. चाललो आता देवळाक. आलो तर मग मध्ये तिकडे दर्शन बिर्शन घेतला आणि आलो पुढच्या लोकेशनवर. पुढचे लोकेशन होत आहे काचेचं मंदिर. पूर्ण मंदिरात पर काचा लावलेला, सगळा मंदिर असा काचांनी सजवेला आहे, वर खाली इकडं तिकडं सगळे कुंपार. तिथे देवीचं दर्शन घेतला आणि चालूच मग आता घरी. सगळे गड्यांना पार झोपा लागल्या त्या, अख्खे रातभर जागलं तर काय काय. तर भेटू पुन्हा असे सगळं नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत आपली युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सगळं गडी झोपला, आता तुम्ही झोपा.